लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकची ग्रामदेवता अशी ओळख असलेल्या कालिका माता मंदिरात दरवर्षी नवरात्र उत्सवाच्या काळात लाखो भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. मंदिराबाहेर भरणारी यात्रा सर्वांचं लक्ष वेधून घेत असते. आबालवृद्धांची या यात्रोत्सवाला प्रचंड गर्दी असते. तसेच कालिका मातेचं दर्शन घेण्यासाठी भल्या पहाटेपासून या ठिकाणी भाविकांच्या रांगा लागलेल्या असतात. दरम्यान उद्यावर येऊन ठेपलेल्या नवरात्र उत्सवासाठी मंदिर प्रशासनाची तयारी देखील आता पूर्णपणे झालेली आहे. मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. मंदिराच्या आजूबाजूला पूजा साहित्यांचे दुकानं थाटलेले असून उद्यापासून या ठिकाणी यात्रा उत्सव सुरू होणार आहे. दरम्यान 10 दिवस हा यात्रा उत्सव चालतो. तसेच भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता गर्दीच्या बाबतीत नियोजन देखील मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मंदिर परिसरातील सर्वच ठिकाणी तब्बल 50 CCTV कॅमेऱ्याचं लक्ष भाविकांवर आणि यात्रा उत्सव काळात येणाऱ्या नागरिकांवर असणार आहे. तसेच सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आलेले आहे. वॉटरप्रूफ मंडपची उभारणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.